नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची शिकवण आहे की भक्ती करा, नामस्मरण करा आणि निस्वार्थ सेवा करा. सर्व पुण्यसंचयासाठी आवश्यक आहे. पण जीवनातील चुकीच्या वागणुकीमुळे किंवा विचारांमुळे आपण मिळवलेले पुण्य हळूहळू खर्च होते आणि त्याची जाणीवसुद्धा आपल्याला होत नाही. म्हणूनच पुण्य टिकवून ठेवणेही तितकेच महत्त्वाचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की पुण्य कसे टिकवावे. पुण्य हे आपल्या जीवनातील सर्वात मौल्यवान संपत्तीपैकी एक आहे. पुण्य म्हणजे चांगल्या कर्मांनी, निस्वार्थ भावनेने, भक्ती आणि सेवेतून मिळणारी दिव्य सकारात्मक ऊर्जा. हे पुण्य आपल्याला संकटाच्या वेळी अदृश्यरित्या आधार देते, आपली जीवनदिशा सकारात्मक बनवते आणि मोक्षाच्या वाटेवर पुढे नेते. मात्र जितके पुण्य मिळवणे आवश्यक आहे तितकेच त्याचे संरक्षण करणे, त्याला टिकवणे आणि योग्य वेळेस वापरणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. पुण्य टिकवण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे नित्य नामस्मरण करणे, स्वामींचे स्मरण करणे. यामुळे आपल्यात एक दिव्य संरक्षक कवच तयार होते. रोज कमीत कमी काही वेळ तरी शुद्ध मनाने स्वामींचे नामस्मरण केल्यास पुण्य ऊर्जा स्थिर राहते. नामस्मरणामुळे मन शुद्ध होते, विचार स्वच्छ होतात आणि पुण्याची ऊर्जा स्थिर होते. रोज काही वेळ शांत बसून तुमच्या आवडत्या देवतेचे नामस्मरण करणे हे पुण्य टिकवण्याची पहिली आणि प्रभावी पायरी आहे. निस्वार्थी सेवा हा पुण्याचा खरा आधार आहे. ज्या सेवेपासून काहीही अपेक्षा नसते ती सेवा पुण्य निर्माण करते आणि टिकवते. खरे पुण्य अशाच कृतीमधून मिळते जी कुठलीही अपेक्षा न ठेवता केली जाते, जसे की वृद्धांची किंवा गरजूंची मदत, अन्नदान, मंदिरामध्ये सेवा किंवा समाजसेवा. या सर्व सेवा जेव्हा निस्वार्थ भावनेने केल्या जातात तेव्हा त्या पुण्य टिकवतात आणि वाढवतातही. भले तुम्ही एखादी लहान सेवा करत असाल, पण ती सेवा जर निस्वार्थी असेल आणि मनापासून केलेली असेल तर ती सेवा देखील मोठे फळ देऊ शकते. अहंकार, क्रोध आणि हेवा हे पुण्याचे शत्रू आहेत. आपण कितीही पुण्य केले आणि जर मनामध्ये गर्व, राग किंवा इतरांविषयी द्वेष असेल तर ते पुण्य हळूहळू नष्ट होते. पुण्य टिकवण्यासाठी विनम्रता आणि क्षमाशीलता ही फार मोठी साधने आहेत. कोणत्याही पुण्यकर्मानंतर जर मनामध्ये मी केले असा अहंकार आला तर त्या कर्माचे पुण्य लगेचच कमी होते. कोणीही अपमान केला किंवा आपल्याला राग आला तरीही मन शांत ठेवणे ही पुण्य टिकवण्याची कला आहे. मनातील नकारात्मक भावना पुण्य नष्ट करतात. म्हणूनच मन शुद्ध ठेवणे, माफ करणे आणि सकारात्मक राहणे हे आवश्यक आहे. प्रत्येक क्षुल्लक गोष्टीसाठी स्वामींकडे मागत राहणे म्हणजे आपल्याकडील पुण्याचा अनावश्यक वापर करणे. लहान लहान गोष्टींसाठी स्वामींवर भार टाकणे म्हणजे पुण्याच्या बँकेतून पैसे काढल्यासारखेच आहे. पुण्य हे संकटाच्या वेळी आपल्या कामाला येते, त्यामुळे रोजच्या किरकोळ गोष्टींसाठी ते वाया घालवू नका. स्वामींनी आपल्याला बुद्धी दिलेली आहे, निर्णय घेण्याची क्षमता दिली आहे, ती वापरावी. जेव्हा आपली शक्ती अपुरी पडते, जिथे मानवी मर्यादा संपतात तिथे स्वामींना आवाहन करावे. त्यावेळी त्यांची कृपा निश्चितच आपल्या पाठीशी उभी राहते. जर प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी आपण पुण्य वापरत गेलो तर जेव्हा खरोखर गरज असेल तेव्हा आपल्याकडे काहीच उरणार नाही. म्हणूनच पुण्य देखील जपून वापरावे लागते. आपण काय बोलतो, काय विचार करतो आणि काय कृती करतो हे तिन्ही पुण्य टिकवण्यामध्ये महत्त्वाचे आहे.
चुकीचे विचार, अपशब्द, चुगली करणे, नकारात्मकता हे सर्व आपले पुण्य झपाट्याने संपवतात. म्हणूनच सतत सकारात्मक विचार करावे, प्रेमळ भाषा ठेवावी आणि पवित्र आचरण ठेवावे. आपण दुसऱ्याला जे काही बोलतो त्यामध्ये जर कटुता असेल, अपशब्द असेल तर ते आपल्या पुण्यावर प्रतिकूल परिणाम करते. त्याप्रमाणे चुकीचे विचार, वाईट कृती, अनैतिक आचरण हे देखील पुण्याला हळूहळू नष्ट करते. म्हणूनच आपली वाणी प्रेमळ आणि कृती सात्विक, मन शांत असणे आवश्यक आहे. आपण ज्या देवतेची सेवा उपासना करतो त्यामध्ये नेहमी सातत्य ठेवावे. यश मिळाल्यावर किंवा जीवनातील प्रश्न सुटल्यावर, जीवन सुखकर झाल्यावर अनेक जण आपल्या धर्मकर्माकडे दुर्लक्ष करतात. पण पुण्य टिकवण्यासाठी आपल्या सेवेमध्ये सातत्य असणे आवश्यक आहे. वाचन, सेवा, उपासना, पारायण या गोष्टी यशानंतरही तितक्याच निष्ठेने चालू ठेवणे हेच पुण्य टिकवण्याचे खरे साधन आहे. जेव्हा एखाद्याला जीवनामध्ये यश मिळते तेव्हा तो अनेकदा आपल्या धर्मकर्मामध्ये दुर्लक्ष करतो. एकदा यश मिळाले की आता काय गरज आहे असा विचार येतो. पण पुण्य टिकवण्यासाठी सेवेमध्ये सातत्य हवे. जसे जसे यश वाढते तसे तसे भक्तीही वाढवावी, कारण जितकी मोठी स्थिती तितके पुण्यही खर्च होते. दुसऱ्याचे भले करा, निंदा करू नका. आपण कुणाचे भले केल्यास पुण्य वाढते, पण कुणाची निंदा केल्यास पुण्य कमी होते. जर तुमचे मन दुसऱ्याच्या त्रासामध्ये आनंद शोधत असेल तर ते मन तुम्हाला पुण्य टिकवू देणार नाही. आपण केलेली सेवा, दानधर्म, उपकार यांचे प्रदर्शन करणे हे पुण्य नष्ट करण्यास कारणीभूत ठरते. जर कोणी आपली स्तुती केली तर त्याकडे विनम्रतेने पाहावे. हे स्वामींच्या कृपेमुळेच झाले असे सांगणे हे पुण्य टिकवण्यात मदत करते. महाराजांनी केलेली कृपा, आपली सेवा, आपला दानधर्म यांचे फारसे प्रदर्शन करू नये. त्यामध्ये गोपनीयता पाळणे हे अत्यावश्यक आहे. कारण आपण आपली पुण्यकर्म मिरवायला लागलो की ती कर्म गर्व बनतात आणि पुण्य झपाट्याने खर्च होते. पुण्य टिकवण्यासाठी सर्वोत्तम मार्ग म्हणजे महाराजांच्या कार्यामध्ये प्रत्यक्ष सहभागी होणे. जसे की मंदिर स्वच्छता करणे किंवा सामूहिक पारायण, सामूहिक नामस्मरण यामध्ये भाग घेणे, स्वामींच्या ग्रंथाचे वितरण करणे किंवा प्रवचन सेवा किंवा एखाद्या भक्ताची मदत करणे या सेवा केल्यास पुण्यसंचित वाढते आणि त्यामध्ये सातत्य राहिले तर ते अधिक स्थायिक होते. त्यामुळे पुण्य टिकवण्यासाठी सर्वात खात्रीशीर मार्ग म्हणजे स्वामींच्या कार्यामध्ये स्वतःला समर्पित करणे, स्वावलंबन आणि समर्पणाचा समतोल ठेवणे. केवळ स्वामींकडे पाहून आपण जर निष्क्रिय राहिलो, काही कृतीच केली नाही तर पुण्य टिकणार नाही. आपल्या कर्तव्याचे भान ठेवा, प्रयत्न करत राहा आणि मग स्वामींवर भार सोपवा. अशा समतोल वागणुकीमुळे पुण्याची ऊर्जा शुद्ध राहते. स्वावलंबन हेही पुण्य टिकवण्याचे साधन आहे, कारण जेव्हा आपण स्वतः प्रयत्न करतो तेव्हा स्वामी आपल्याला नक्कीच मदत करतात. नेहमी दुसऱ्याचे भले चिंतावे, त्यांच्या यशामध्ये आनंद मानावा. आपण खूप सारी सेवा उपासना केली, कितीही चांगले वागलो, कितीही चांगले केले आणि जर आपण इतरांच्या चुका शोधत राहिलो, टीका करत राहिलो तर आपले पुण्य झपाट्याने कमी होते. म्हणूनच समजूतदारपणा, सहानुभूती आणि मौन हे पुण्यरक्षणाचे महत्त्वाचे मार्ग आहेत. पुण्य टिकवण्यासाठी आत्मपरीक्षण करणे आवश्यक आहे. रोज झोपताना स्वतःला विचारावे की मी आज कुणाची मदत केली का? मी कुणावर ओरडले का? माझ्या वागण्याने कुणाला त्रास झाला का? हे आत्मपरीक्षण पुण्य टिकवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. पुण्य टिकवण्यासाठी कृतज्ञता बाळगणे आवश्यक आहे.
आपल्या आयुष्यामध्ये जे काही चांगले घडते ते स्वामींच्या कृपेने घडते याची जाणीव ठेवून सतत कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. जेव्हा आपण अहंकार न करता कृतज्ञ राहतो तेव्हा पुण्य टिकून राहते. पुण्य टिकवण्यासाठी मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवा. दुसऱ्याविषयी वाईट विचार करू नका. कठोर किंवा दुःखदायक बोलणे टाळा. स्वार्थी कृतींपेक्षा निष्काम कर्म करा. कोणालाही मदत करताना हे माझे पुण्य वाढावे म्हणून करतो आहे असे न वाटता त्याचे काही भले होवो, त्यालाही मदत होवो या भावनेतून वागलो तर ते पुण्य टिकून राहते. जीवनामध्ये वाईट प्रवृत्तीला पाठिंबा दिला तर आपले पुण्य नष्ट होते. पुण्य टिकवण्यासाठी अन्न, पैसा, वस्त्र, ज्ञान यांचे योग्य स्थानावर वितरण करावे. आपण स्वामींसमोर जसे वागतो तेच वर्तन आपण इतरांबरोबरही ठेवावे. खोटेपणा किंवा दुहेरी वर्तन केल्यामुळे आपले पुण्य नष्ट होते. पुण्य टिकवण्यासाठी निर्लोभी वृत्ती ठेवा. मिळाले तर स्वामींची कृपा, नाही मिळाले तरीही मी स्वामींची सेवा करतच राहीन अशी वृत्ती ठेवावी. पुण्य हे मिळवणे जितके कठीण आहे तितकेच ते टिकवणेही अजून कठीण असते. महाराजांच्या शिकवणीनुसार भक्ती, सेवा आणि विनम्रता हेच पुण्य टिकवण्याचे खरे मार्ग आहेत. जर आपण मनाने शुद्ध राहिलो, दुसऱ्यांना मदत केली, देवाकडे मागण्या कमी आणि समर्पण जास्त ठेवले तर पुण्य आपोआप टिकून राहते. पुण्य ही एक सकारात्मक ऊर्जा आहे. जोपर्यंत आपल्यात अहंकार नाही आणि आपले मन शुद्ध आहे तोपर्यंत आपले पुण्यही सुरक्षित आहे. आपण एकदा का पुण्य टिकवायला लागलो की आयुष्यातले कठीण प्रसंगही सहज पार करता येतात आणि आपण कोणताही भार न घेता स्वामींच्या मार्गावर स्थिरपणे चालू शकतो. म्हणूनच आपले पुण्य जपून ठेवा, त्याचा वापर काळजीपूर्वक करा आणि नेहमी त्यामध्ये भर घालण्याचे कार्य सतत चालू ठेवा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.